नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालवणचे प्रश्न जे आहेत बघा, तर ते रिव्हिजन म्हणून या ठिकाणी कव्हर करणार आहोत. स्वरूप असणारे प्रश्न आणि उत्तर, कोणतीही माहिती आपण या ठिकाणी घेणार नाही आहोत, फक्त प्रश्न आणि उत्तर अशा स्वरूपात काही महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न हे रिव्हिजन म्हणून कव्हर करून घेणार आहोत. या अगोदर आपण 3 भाग अपलोड केलेले आहेत. 1 ते 7 डिसेंबर 2025 या दिवसातील महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न, दुसरा भाग असणार आहे 8 ते 14 या दरम्यानचे महत्त्वाचे प्रश्न, तिसरा आपण केला होता 15 ते 21 या दरम्यानचे महत्त्वाचे प्रश्न आणि आज आपण चौथ्या आठवड्यातील महत्त्वाचे चालवणीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. ते असणार बघा 22 ते 28 दरम्यानचे, किती 22 ते 28 या दरम्यानचे ते प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत, जे अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. याचा PDF हा इतक्यात मिळणार नाही. याचा PDF पूर्ण महिन्याचा आपण 1 जानेवारी 2025ला टेलिग्रामवर अपलोड करणार आहोत. तोपर्यंत कोणीही PDF मागायचा नाही, कारण आपण जे काही महत्त्वाचे प्रश्न असते बघा रोजचे, तर ते आपण रोजच्या रोज आपण टेलिग्रामवर अपलोड करत असतो, ते आपण अवश्य पाहायचे. जर त्याला पूर्णच PDF हवा असेल महिन्याचा तर त्याला 1 जानेवारीपर्यंत बघा वाट पाहावी लागणार आहे, त्या दिवशी आपण तो अपलोड करून घेऊया. प्रश्न महत्त्वाचे असणार, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा, कोणी मध्ये सोडायचा नाही, कारण महत्त्वाचे रिव्हिजन आपण यामार्फत करून घेणार आहोत, म्हणजे आपलं चांगलं लक्षात राहील. प्रश्न पहिला आहे बघा, नुकतंच राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेले कोणते विधेयक हे मनरेगाची जागा घेणार आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर पर्याय अ VBG Ramji विधेयक, नाव लक्षात असू द्या, VBG Ramji विधेयक, ज्याला बघा नुकतंच राष्ट्रपतीची मंजुरी मिळालेली आहे आणि ते विधेयक आता मनरेगाची जागा घेणार आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. याबाबत सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे दुसरा, अंडर 19 पुरुष आशिया चषक 2025चा विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर पुरुष अंडर 19 आशिया चषक 2025चा विजेता ठरलेला बघा पाकिस्तान हा विजेता ठरलेला आहे आणि आपला भारत हा उपविजेता ठरलेला आहे. तिसरा प्रश्न आहे, 288 नगराध्यक्ष जागांपैकी सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? तर भारतीय जनता पार्टीने 288 नगराध्यक्ष जागांपैकी सर्वाधिक जागा जिंकलेल्या आहेत. किती? तर लक्षात असू द्या, 117 जागा. किती? 117 जागा ह्या BJPने जिंकलेल्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष आहे बघा 53 जागांवर शिवसेना शिंदे गटाची जागाही मिळालेली आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या एकूण 37 जागा यामध्ये आलेल्या आहेत. पहिल्या क्रमांकाचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, 117 जागा. पुढचा प्रश्न आहे, सिरियातील इस्लामिक स्टेट दहशतवाद्याविरुद्ध अमेरिकेने कोणते ऑपरेशन राबवलेले आहे? तर ऑपरेशन पर्याय क, ऑपरेशन हॉक I strike, नाव लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन हॉक I strike हे दहशतवाद्यांसाठी बघा अमेरिकेने ऑपरेशन राबवले होते. कोणत्या? तर सिरियातील इस्लामिक स्टेट दहशतवाद्यांविरुद्ध.
पाचवा प्रश्न आहे, प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी ग्रीन डिपॉझिट स्कीम ही कोणी सुरू केली आहे? तर प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यासाठी ग्रीन डिपॉझिट स्कीम ही मेघालयने सुरू केलेली आहे. कोणी? मेघालयने. सहावा प्रश्न आहे, फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप 2025चा विजेता संघ कोणता ठरला आहे? तर पॅरिस सेंट जर्मन हा फिफा इंटरकॉन्टिनेंटल कप 2025चा विजेता संघ ठरलेला आहे. सातवा प्रश्न आहे, T20मध्ये 4000 धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? तर स्मृती मानधना ही बघा 4000 धावा करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू ठरलेली आहे. नुकतंच तिने बघा 10,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. तिच्या कारकिर्दीमधील 10,000 धावा पूर्ण केलेल्या आहेत. याबाबत आपण जो काही चालवणीचा प्रश्न व्हिडिओ असतो बघा, तर त्यामध्ये याबाबत महत्त्वाची माहिती आपण कव्हर करणारच आहोत. पुढचा प्रश्न आहे आठवा, लॉर्ड फताफेही फकाफानुआ कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान बनले आहेत? तर टोंगा देशाचे पंतप्रधान बनल्यात लॉर्ड फताफेही फकाफानुआ. पुढचा प्रश्न आहे, WTA player of the year award 2025 हा कोणी जिंकला आहे? तर आर्यना सबालेंका यांनी जिंकलेला आहे WTA player of the year award 2025. 18वे BRICS शिखर संमेलन 2026 खालीलपैकी कोणत्या देशात होणार आहे? तर ते आपल्या भारतामध्ये होणार आहे. कोणत्या देशात? आपल्या भारतामध्ये. 17वे कोणत्या देशामध्ये झाले होते? तर ब्राझीलमध्ये झाले होते. लक्षात असू द्या, 17वे ब्राझीलमध्ये झाले होते, 18वे आपल्या भारतामध्ये होणार आहे. पुढचा आहे प्रश्न, अविया इंद्रा हवाई सराव 2025 हा कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर भारत आणि रशिया. भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान अविया इंद्रा हवाई सराव 2025 हा आयोजित करण्यात आलेला आहे. पुढचा आहे चौथा प्रश्न, नासाचे नवीन अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर नासाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत पर्याय अ जेरेड आयझॅकमन. जेरेड आयझॅकमन हे नासाचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, भारतात पहिले वनविद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? तर भारतातील पहिले वनविद्यापीठ हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये स्थापन करण्यात येत आहे. उत्तर प्रदेशमध्ये कोठे? तर गोरखपूर, गोरखपूर या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले योग आणि आयुर्वेद केंद्रित क्लस्टर सेंटर विद्यापीठ कोणते बनले आहे? तर पतंजली विद्यापीठ हे बघा देशातील पहिले योग आणि आयुर्वेद केंद्रित क्लस्टर सेंटर विद्यापीठ बनले आहे. पुढचा प्रश्न आहे, MPSCचे नवीन सचिव कोण बनले आहेत? अध्यक्ष कोण आहेत? तर रजनीश शेठ आहेत अध्यक्ष. विचारलं काय सचिव, तर सचिव बनले आहेत पर्याय ब महेंद्र हळपारकर. महेंद्र हळपारकर हे बघा MPSCचे नवीन सचिव बनले आहेत. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने प्लॅटफॉर्म आधारित गिग कामगार कायदा हा नुकताच लागू केलेला आहे? तर झारखंड सरकारने. झारखंड सरकारने प्लॅटफॉर्म आधारित गीग कामगार कायदा हा नुकताच लागू केलेला आहे. पुढचा आहे प्रश्न, सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प काशिवाजाकी कोणता देश पुन्हा सुरू करणार आहे? तर जपान हा देश जगातील सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प काशिवाजाकी हा पुन्हा सुरू करणार आहे. पुढचा आहे प्रश्न, नुकतंच राष्ट्रीय शेतकरी दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर राष्ट्रीय शेतकरी दिवस हा 23 डिसेंबर या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे. माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस हा शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. कोणता दिवस असतो? तर तो 23 डिसेंबर. क्वाड देशाचा प्रथम संयुक्त लॉजिस्टिक सराव हा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर तो बघा अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. कोणता? तर क्वाड देशाचा प्रथम संयुक्त लॉजिस्टिक सराव. पुढचा आहे प्रश्न, सध्या चर्चेत असलेली आसाम चळवळ ही कोणत्या वर्षी सुरू झाली होती? तर 1979 साली सुरू झाली होती आसाम चळवळ, जी सध्या चर्चेत आलेली आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे बघा, बेकायदेशीर स्थलांतरितांच्या विरोधामध्ये आसाम चळवळ ही 1979 साली उभी राहिली होती. ती केव्हापर्यंत चालली होती? तर बघा 1985, जवळपास 6 वर्षे एकूण चळवळ ही चालली होती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, अंजदीप हे पाणबुडी विरोधी लढाऊ जहाज नौदलाकडे कोठे सुपूर्द करण्यात आले? तर ते बघा चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी अंजदीप हे पाणबुडी विरोधी लढाऊ जहाज हे नौदलाकडे सुपूर्द करण्यात आलेले आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे. आता याची बांधणी वगैरे कोणी केलेली आहे? तर L&T shipyard, L&T shipyard यांच्याद्वारे बघा संयुक्तपणे भारतीय नौदलाच्या नियमानुसार रचना आणि बांधणी ही केलेली आहे. पुढचा आहे प्रश्न, डिसेंबर 2025मध्ये श्रीलंका ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनला एकूण किती वर्ष पूर्ण झाली आहेत? तर 100 वर्ष. किती? 100 वर्ष. डिसेंबर 2025मध्ये श्रीलंका ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनला एकूण 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. जेव्हा स्थापन झालं तेव्हा नाव काय होतं? रेडिओ सिलोन असं त्याचं नाव होतं. 1925 साली स्थापना झाली होती, 1925 साली. सध्या चर्चेत असलेल्या कुनार नदीवर कोणता देश धरण बांधणार आहे? तर अफगाणिस्तान हा जो काही देश आहे बघा, तर तो कुनार नदीवर धरण बांधणार आहे. पुढचा आहे प्रश्न, ड्रोग पॅराशूट उघडण्याची यशस्वी पूर्ण चाचणी ही कोठे घेण्यात आली? तर चंदीगड या ठिकाणी बघा ड्रोग पॅराशूट उघडण्याची यशस्वी पूर्ण चाचणी ही घेण्यात आलेली आहे. आता हे इस्रो आणि DRDO मिळून यांनी बघा यशस्वी चाचणी घेतली आहे. कोणी? इस्रोने आणि DRDOने मिळून.
पुढचा प्रश्न आहे, एक राहिलं सांगायचं, हे जे काही ड्रोग पॅराशूट आहे बघा, तर ते गगनयान मिशनमध्ये वापरण्यात येणार आहे. गगनयान जे काही मिशन आहे बघा भारताचे, तर त्या गगनयान मिशनमध्ये याचा वापर हा होणार आहे. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये ज्योती याराजीने कोणते पदक जिंकले? हा प्रश्न मे महिन्याचा आहे. कोणत्या महिन्याचा आहे? मे महिन्याचा आहे. परंतु त्याचं कारण जे आहे बघा, तर ते सोशल मीडियावर ज्योती याराजीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला बघा, तर त्यानुसार हा प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे, जो प्रश्न रिपीट होऊ शकतो. प्रश्न काय होता? तर आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025 ज्या मे महिन्यात पार पडल्या, तर यामध्ये ज्योती याराजीने कोणते पदक पटकावले होते? तर बघा पर्याय अ, सुवर्ण पदक पटकावले होते, सुवर्ण पदक. याचं आयोजन हे रिपब्लिक ऑफ कोरिया या ठिकाणी गुमी शहरात आयोजन करण्यात आलं होतं. कोणत्या शहरात? तर गुमी शहरात. विनोद कुमार शुक्ल यांचे नुकतंच निधन झाले, त्यांना कितवा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त आहे? तर हिंदी साहित्यिक आहेत बघा विनोद कुमार शुक्ल, ज्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे, त्यांना 59वा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त आहे. कितवा? 59वा. पुढचा प्रश्न आहे, दुसरा मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणास प्रदान करण्यात आला? याचं उत्तर आहे पर्याय ड, जयंत नारळीकर यांना बघा दुसरा मरणोत्तर विज्ञानरत्न पुरस्कार हा राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. पहिला हा गोविंदराजन पद्मनाभन यांना प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात वजनदार अमेरिकन उपग्रह ब्लू बर्ड ब्लॉक 6, कम्युनिकेशन उपग्रह आहे बघा, कम्युनिकेशन उपग्रह. तर हा ब्लू बर्ड ब्लॉक 6 याचं यशस्वी प्रक्षेपण आपल्या भारतातून करण्यात आलं. कोठून? तर इस्रोने बघा याचं प्रक्षेपण केलेलं आहे. कोणी? इस्रोने. कोठून? तर सतीश धवन अवकाश केंद्र जे श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे बघा, श्रीहरिकोटा. तर या ठिकाणून बघा ब्लू बर्ड ब्लॉक 6 जे अमेरिकेचं उपग्रह आहे, कम्युनिकेशन उपग्रह आहे, तर याचं प्रक्षेपण हे इस्रोने केलेलं आहे. व्ही नारायणन हे सध्या इस्रोचे अध्यक्ष आहेत. कोणत्या रॉकेटद्वारे? तर LVM3. LVM3 याला नाव काय देण्यात आलेलं आहे? बाहुबली असं नाव देण्यात आलं आहे. प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारला जाईल. LVM3ला कोणत्या नावाने ओळखले जाते? तर बाहुबली रॉकेट. लक्षात असू द्या, बाहुबली रॉकेट. पुढचा प्रश्न आहे, Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर रवी DC यांना बघा Chevalier de l'Ordre des Arts et des Lettres पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. कोणत्या देशाचा प्रतिष्ठित पुरस्कार आहे? तर फ्रान्स देशाचा प्रतिष्ठित पुरस्कार आहे. नुकतंच कोणत्या देशाने पॉलिमर नोट जारी केले आहेत? तर ओमान देशाने बघा पॉलिमर नोट ह्या जारी केल्या आहेत. विजय हजारे ट्रॉफीमध्ये सर्वात जलद शतक कोणी ठोकले आहे? तर बघा सकीबुल गनी, नाव लक्षात ठेवायचं आहे, सकीबुल गनी हा बिहारचा कर्णधार आहे आणि या कर्णधाराने बघा फक्त 32 चेंडूमध्ये, किती 32 चेंडूमध्ये बघा जलद शतक ठोकलेलं आहे फक्त 32 चेंडूमध्ये. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा फलंदाज आहे ईशान किशन. ईशान किशनने 33 चेंडूमध्ये आणि वैभव सूर्यवंशीने बघा 36 चेंडूमध्ये, किती 36 चेंडूमध्ये. हे जे काही सगळे रेकॉर्ड्स आहेत बघा तर ते पहिल्याच दिवशी झालेले आहेत. यामध्ये बघा 574 जागा ज्या आतापर्यंतच्या सर्वाधिक धावा आहेत बघा ज्या बिहार संघाने उभारलेल्या आहेत आणि त्याच बिहार संघाचा कर्णधार होता बघा सकीबुल गनी, ज्याने 32 चेंडूमध्ये शतक हे ठोकलेले. एकूण धावा किती झाल्या होत्या त्या सामन्यामध्ये बिहारच्या, तर 574 ज्या आतापर्यंतच्या सर्वाधिक धावा आहेत. हा देखील रेकॉर्ड आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न आहे, the one cricket my life and more हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर शिखर धवनचे आहे बघा, शिखर धवनचे. पुढचा प्रश्न आहे, 77वा प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून कोणास आमंत्रित करण्यात आले? तर युरोपीय संघाचे दोन टॉप नेते आहेत बघा, त्यांचं नाव आहे Ursula von der Leyen, Antonio Costa. या दोघांना बघा 77वा प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. आता 77वा प्रजासत्ताक दिन हा कोणत्या वर्षी साजरा केला जाणार आहे? तर 2026 साली साजरा केला जाणार आहे. 2025 साली 76वा साजरा करण्यात आला होता आणि या 76व्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष प्रबोवो सुबियांतो यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. झालं, एवढं लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, केंद्रशासित प्रदेशातील पहिले जेनझेड पोस्ट ऑफिस हे याचं उद्घाटन कोठे करण्यात आलं? तर जम्मू आणि काश्मीर. नाव लक्षात ठेवायचं आहे, जम्मू आणि काश्मीर या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशातील पहिलं जेनझेड पोस्ट ऑफिस हे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. कोठे? तर AIIMS Vijaypur campus या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जर विचारलं भारतातील पहिलं, तर भारतातील पहिलं IIT Delhi, IIT Delhi या ठिकाणी भारतातील पहिलं. महाराष्ट्रातील पहिलं विचारलं तर IIT Mumbai या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्र प्रेरणास्थळाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर उत्तर प्रदेशमध्ये राष्ट्र प्रेरणास्थळाचे उद्घाटन हे पर्याय क नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. कोणाच्या हस्ते? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. 65 एकरमध्ये उभारण्यात आलेले आहे, 230 कोटी खर्च करण्यात आलेला आहे. आणि या प्रेरणास्थळामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे कांस्य पुतळे हे उभारण्यात आलेले आहेत. फिफा अरब कप 2025चा विजेता खालीलपैकी कोण ठरला आहे? तर मोरोक्को हा बघा फिफा अरब कप 2025चा विजेता ठरलेला आहे. दुसरं विजेतेपद असणार आहे मोरोक्कोचं दुसरं विजेतेपद. जॉर्डनचा पराभव केला आणि हा बघा फायनलमध्ये जाणारा सॉरी, फायनलमध्ये त्यांनी प्रथमच प्रवेश केला होता जॉर्डनने, त्यामध्ये देखील त्याचा पराभव झालेला आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? तर पंचकुला हरियाणा या ठिकाणी अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुतळ्याचे अनावरण हे करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, डिसेंबर 2025मध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेडला एकूण किती वर्षे पूर्ण झालेले आहेत? तर एकूण 85 वर्षे पूर्ण झालेले आहेत. स्थापना केव्हा झाली होती? 1940 साली बघा HALची स्थापना झाली होती. वालचंद हिराचंद यांनी बघा याची स्थापना ही केली होती. बंगळुरू या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. BWF world tour finals 2025मध्ये भारतीय जोडीने कोणते पदक जिंकलेले आहे? तर भारतीय जोडीने बघा कांस्य पदक जिंकलेले आहे. कोणते पदक? कांस्य पदक. चीनने भारताचा पराभव केलेला आहे यामध्ये. <clears throat> आता ती भारतीय जोडी विचारली तर लक्षात ठेवायचं आहे सात्विक साईराज रँकी रेड्डी आणि चिराग शेट्टी ही भारतीय जोडी होती जिने कांस्य पदक पटकावलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, नुकतंच बघा रिव्हॉल्वर ऑन ऑनर हे पारितोषिक कोणी जिंकले आहे? तर रिव्हॉल्वर ऑन ऑनर हे पारितोषिक प्रियंका पाटील यांनी जिंकले, ज्या कोल्हापूरच्या आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतींच्या हस्ते पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो बघा वैभव सूर्यवंशी, भारताचा स्टार क्रिकेटर जो सध्या खूप नाव गाजवतो आहे, हा बघा राष्ट्रपतींच्या हस्ते याला नुकतंच पंतप्रधान राष्ट्रीय बाल पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. IPLमध्ये शतक ठोकणारा सर्वात तरुण, IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण, त्यानंतर कोणत्या संघामध्ये तो खेळतो? तर राजस्थान रॉयल्स या संघामध्ये तो खेळतो. पुढचा प्रश्न आहे, किती मीटरपेक्षा कमी उंचीचे डोंगर टेकड्या अरवलीचा भाग मानला जाणार नाही? आता अरवली हा जो काही टॉपिक आहे बघा तर तो अतिशय महत्त्वाचा, यावर एक प्रश्न विचारला जाईल. सर्व टॉपिक आपण कव्हर केलेला आहे, तो आपल्याला पाहायचा आहे. जर एक्स्ट्रा माहिती हवी असेल तर ती आपण बघा टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. तर 100 मीटरपेक्षा किती? 100 मीटरपेक्षा कमी उंचीचे डोंगर टेकड्या ह्या अरवलीचा भाग आता मानला जाणार नाही, असा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, देशातील पहिले निसर्ग थीम असलेल्या विमानतळाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर देशातील पहिले निसर्ग थीम असलेल्या विमानतळाचे उद्घाटन हे गुवाहाटी आसाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. कोणाच्या हस्ते? नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. नुकतंच केंद्र सरकारने कोणत्या नवीन एअरलाइन्सला मंजुरीही दिलेली आहे? तर वरीलपैकी सर्व, म्हणजेच फ्लाय एक्सप्रेस, शंख एअरलाईन आणि अल हिंद एअरलाईन या तिन्ही ज्या काही एअरलाईन्स आहेत बघा, तर या तिन्ही एअरलाईन्सला केंद्र सरकारने नुकतंच मंजुरी दिलेली आहे. सध्या उड्डाण मंत्री कोण आहे? तर राम मोहन नायडू हे केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री आहेत. नुकतंच टर्नर प्राइज 2025चा विजेता हा कोण ठरला आहे? तर नुकतंच बघा टर्नर प्राइज 2025चा विजेता ठरलेला आहे पर्याय ब नेना कालू. नाव लक्षात ठेवायचं आहे, नेना कालू. छत्तीसगडमध्ये होणाऱ्या पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचे शुभंकर काय आहे? तर मोरवीर हे आहे बघा पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचे शुभंकर, जे छत्तीसगड या ठिकाणी आयोजित केले जाणार आहे 2026मध्ये, फेब्रुवारी 2026मध्ये. शुभंकर काय? मोरवीर आहे. पुढचा प्रश्न आहे, न्यू बॅलन्सच्या पहिल्या भारतीय ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर न्यू बॅलन्सच्या पहिल्या भारतीय ब्रँड अँबॅसेडर बनले आहेत पर्याय ड जान्हवी कपूर. नाव लक्षात ठेवायचं आहे, जान्हवी कपूर येतो बघा न्यू बॅलन्सच्या पहिल्या भारतीय ब्रँड अँबॅसेडर. पुढचा प्रश्न आहे, भारताची ICAO परिषदेमध्ये कोणत्या कालावधीसाठी निवड ही करण्यात आलेली आहे? पर्याय क 2025 ते 2028 या कालावधीसाठी बघा भारताची ICAO परिषदेमध्ये निवड ही करण्यात आलेली आहे. इंटरनॅशनल सिव्हिल एव्हिएशन ऑर्गनायझेशन असं ICAOचं फुल फॉर्म आहे. 1947 साली स्थापना झाली होती. मॉन्ट्रियल कॅनडा या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न, अमेरिकेतील रिफोकस वर्ल्ड फोटोग्राफी पुरस्कार हा कोणास जाहीर झाला आहे? तर महाराष्ट्राचे बैजू पाटील यांना अमेरिकेतील रिफोकस वर्ल्ड फोटोग्राफी पुरस्कार हा जाहीर झाला आहे. भारतीय तटरक्षक दलाचे पहिले स्वदेशी प्रदूषण नियंत्रण जहाज कोणते आहे? तर समुद्र प्रताप आहे बघा, समुद्र प्रताप. देशात रोलिंग बजेट प्रणाली लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर मध्य प्रदेश हे बघा देशामध्ये रोलिंग बजेट प्रणाली लागू करणारे पहिले राज्य ठरले आहे. व्ही. व्ही. राजेश कोणत्या महानगरपालिकेमध्ये भाजपचे पहिले महापौर बनले आहेत? तर तिरुवनंतपुरम केरळ या महानगरपालिकेमध्ये भाजपचे पहिलेच महापौर बनले आहेत व्ही. व्ही. राजेश. नाव लक्षात ठेवायचं आहे, व्ही. व्ही. राजेश. प्रश्न महत्त्वाचा आहे. BJP या पक्षाचे ते संबंधित असून तिरुवनंतपुरमचे पहिलेच महापौर असणार भारतीय जनता पार्टीचे. तिरुवनंतपुरम केरळची राजधानी आहे. पिनराई विजयन केरळचे मुख्यमंत्री आहेत. एशियन युथ पॅरा गेम्स 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर भारताने एकूण 102 पदके जिंकलेली आहेत. क्रमांक कितवा आहे? तर 7वा क्रमांक आहे. कितवा? 7वा क्रमांक. भारताचे पदक आपण पाहिले तर 36 सुवर्ण पदक आहेत, 28 रौप्य पदक आहेत आणि 38 कांस्य पदक आहेत. अनु गर्ग कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत? तर ओडिशा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत अनु गर्ग. महाराष्ट्राच्या विचारल्या तर सुजाता सौनिक.
पुढचा प्रश्न आहे, नुकतंच AILA हा AI agent कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? तर IIT दिल्लीने विकसित केलेला आहे AILA हा AI agent. पुढचा प्रश्न आहे, पहिली सॅफ महिला क्लब अजिंक्यपद स्पर्धा 2025 ही कोणी जिंकली आहे? तर ईस्ट बंगाल FC, पर्याय 1, ईस्ट बंगाल FCने पहिली सॅफ महिला क्लब अजिंक्यपद स्पर्धा 2025 ही जिंकलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 22 ते 28 डिसेंबर या दिवसातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण फास्ट पद्धतीने कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.